नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक टिकवण्यासाठी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांची खंत, कार्यकर्त्यासह लाक्षणिक उपोषण सुरुवात. महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक टिकवून ठेवण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणास सुरुवात करण्यात आली. या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी केले आहे. यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा वाद अद्यापही सुरू आहे. असे असताना डिसेंबरमध्ये पुन्हा महाराष्ट्र केसरी स्पर्धा सुरू करण्याचे नियोजन वरिष्ठ पातळीवर सुरू आहे. एका वर्षामध्ये दोन महाराष्ट्र केसरी स्पर्धा होत आहेत. त्यामुळे संघटनात्मक राजकारणातून अशा प्रकारे दोन दोन स्पर्धा घेणे अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळे महाराष्ट्र केसरी अत्यंत प्रतिष्ठेच्या मानाच्या स्पर्धेचे महत्त्व कमी होईल. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला मोठी परंपरा आणि इतिहास आहे. संपूर्ण देशातच नव्हे तर प्रदेशात सुद्धा ही महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक आहे. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ही स्पर्धा जोडली गेलेली आहे. तिचा सन्मान कायम ठेवणे हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सर्व संबंधितांशी चर्चा करून कुस्तीतील मोठ्या लोकांनी एकत्र यावे आणि यावर तोडगा काढावा, असे चंद्रहार पाटील यांनी म्हटले. यासाठी आज ते एक दिवसाचे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात आले. TV news मराठीचे संपादक नजीरभाई चटक यांचा हा रिपोर्ट.
आज महाराष्ट्रामध्ये कुस्ती म्हटलं तर आज एक पारंपरिक खेळ म्हणून आपण त्याकडे बघतो सगळेजण, सर्वजण. आणि त्याच कुस्तीची आज जी हेळसांड झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, दोन दोन महाराष्ट्र केसरी घेऊन एका वर्षात चार चार महाराष्ट्र केसरी बनवून जी कुस्ती क्षेत्राची खरोखर वाताहत चाललेली आहे, त्यासाठी त्याच्या प्रमुख मागण्यांसाठी मी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी बसलेलो आहोत. खरं तर आज कुस्ती क्षेत्रामध्ये आपण बघितलं असेल, परवा ज्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या, 2024चे महाराष्ट्र केसरी 2025 सालामध्ये झाले. परत मार्च महिन्यामध्ये दुसरी महाराष्ट्र केसरीची घोषणा झालेली आहे. त्याच पद्धतीनं 2025च्या डिसेंबरमध्ये परत दुसरी महाराष्ट्र केसरी, दोन महाराष्ट्र केसरी तयार होणार. त्यामुळे एका वर्षात 2025 सालामध्ये महाराष्ट्रामध्ये चार महाराष्ट्र केसरी होणार. त्या महाराष्ट्र केसरीचा खरोखर खेळ लावलेला आहे त्या पदाचा. म्हणून मी आज इथं उपोषणाला बसलेलो आहे. माझ्या प्रमुख मागण्या ज्या मी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहे आणि खरोखर त्या मागण्यांचा विचार जर नाही झाला तर आजपासून 1 तारखेपर्यंत मी उत्तराच्या अपेक्षेनं शांत बसणार. 1 मार्च रोजी 1 ते पहिल्या आठवड्यामध्ये मार्चच्या माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धवसाहेब ठाकरे साहेब यांना भेटून माझं परत निवेदन देणार. आणि खरोखर ह्या सर्व जर तोडगा जर नाही निघाला तर संपूर्ण महाराष्ट्रातील पैलवानांचा मुंबईवर धडक मोर्चा निघणार आणि मंत्रालयापुढं मी आमरण उपोषणाला बसणार. कारण जे माझा चंद्रहार पाटील म्हणून जे नाव आहे ते कुस्तीसाठी आहे आणि कुस्तीसाठी माझा जीव जरी गेला तर त्यासाठी माझे पुढं पाठीमागं बघणार नाही मी. आणि मी लवकर शासनाकडून उत्तराची अपेक्षा करतो. कुस्ती संघटना जरी 2 असल्या 3 असल्या तरी आज महाराष्ट्र केसरी, हिंद केसरींना पेन्शन सरकार देते. कुठला महाराष्ट्र केसरी खरा धरणार आहे तुम्ही? गेल्या वर्षी 2 महाराष्ट्र केसरी झाले, ह्या वर्षी 4 महाराष्ट्र केसरी होणार आहेत. मग कुठला महाराष्ट्र केसरी खरा धरणार तुम्ही? कुठल्या महाराष्ट्र केसरीला पेन्शन देणार? कुठल्या महाराष्ट्र चॅम्पियनना तुम्ही मानधन देणार, बक्षीस देणार? खरोखर ही सरकारची जबाबदारी आहे. ह्या दोन संघटनेतला वाद मिटवून माझी संघावर आक्षेप नाही, कुस्तीगीर परिषदेवर आक्षेप नाही, ह्या दोघांनी एक होऊन एकत्र येऊन शासनाने त्याचा हस्तक्षेप करून महाराष्ट्र केसरी स्पर्धा दरवर्षी एक झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
यामुळे पैलवानांचं नुकसान होतं असं वाटत नाही का तुम्हाला?
अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान आता चालू खेळणाऱ्या पैलवानांचं होतंच, पण येणारी पिढी, कुस्ती क्षेत्राकडे बघणारी पिढी खरोखर कुस्ती क्षेत्राकडे येणार सुद्धा नाही असल्या राजकारणामुळं आणि असल्या जाचक अटी ज्या काही काही पैलवानांची लादण्यात येत आहेत त्या अटींमुळे येणारी पिढीसुद्धा या कुस्ती क्षेत्राकडे येणार नाही. खरं तर शासनानं सक्तीचा नियम केला पाहिजे, कुस्ती नव्हे तर सगळ्या संपूर्ण खेळामध्ये, कारण ही कुस्तीला जशी कीड लागलेली आहे राजकारणाची तशी प्रत्येक खेळामध्ये कीड लागलेली आहे. एक राज्य एक खेळ आणि एक संघटना हे जर शासनानं निविदा काढली तर कुणाची हिंमत नाही 2-2 4-4 संघटना करायची. शासनाची जी मान्यता प्राप्त जी संघटना आहे ती संघटना काम करेल खेळामध्ये. त्यासाठी मी एक राज्य एक खेळ आणि एक संघटना ही शासनानं निविदा काढून सर्व क्रीडा जी प्रत्येक क्रीडा प्रकार आहेत त्या क्रीडा प्रकारांवर ही सक्ती केली पाहिजे.
काही वेळा पंचांचा निर्णय सुद्धा चुकीचा ठरलेला जातो, यावर आपण काय म्हणतो?
पंचांच्या एका 5 सेकंदाच्या निर्णयामुळे परवा काय झालं हे आपण सर्वांनी बघितलं. 5 सेकंदाच्या चुकीच्या निर्णयामुळे शिवराज राक्षेसारख्या डबल महाराष्ट्र केसरी असणाऱ्या पैलवानाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. आज 3 वेळा महाराष्ट्र केसरी जर त्याच्या नशिबानं झाला असता, पृथ्वीराज मोहोळ झाला आहे, त्याची त्यात कुठलीही चूक नाही, मी 10 वेळा सांगितले, त्याचं अभिनंदन पण आहे. पण जर यदा कदाचित जर शिवराज राक्षे जर महाराष्ट्र केसरी झाला असता तर आजच्या दिवसापर्यंत त्याची DYSPची पोस्ट नियुक्ती झाली असती आणि त्यातनं जर तो वाचला तरी आज त्याच्यावर 3 वर्षाची बंदी घातलेली आहे. म्हणजे आज तयारी करून पुढच्या वर्षी खेळायचं म्हटलं तर ते सुद्धा दरवाजे बंद झालेले आहेत त्यासाठी. म्हणून हे असल्या राजकारणाला मध्ये पैलवानांचा बळी जातोय, कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आपली संस्कृती महाराष्ट्राची कुस्ती आहे, जुनी परंपरा कुस्ती आहे. महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण देशाला ऑलिम्पिकमधलं पहिलं मेडल मिळवून देणारे खाशाबा जाधव आपल्या भागातले, सातारा जिल्ह्यातले, कराड तालुक्यातले आहेत.
अख्ख्या संपूर्ण भारतामध्ये वैयक्तिक खेळ प्रकारामध्ये पहिलं भारताला मेडल देणारे खाशाबा जाधव आहेत आणि त्यांच्याच भागामध्ये कुस्तीची ही दुरावस्था चाललेली आहे. खरोखर ही आपल्या महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट आहे.
उपोषणाचा इशारा दिला होता, संपर्क कोण करताय का या बाबतीत?
मला कुस्तीगीर संघ असेल, परिषद असतील, तुमचा पाठिंबा आहे, तुम्हाला तुम्ही जे करताय ते योग्य करताय, असे दोन्ही संघटनेचे फोन आले मला. पण आता बघू आज कोण येणार, कोण त्याबद्दल येऊन मत मांडणार इथं. आणि मी आजही माझ्या सगळ्या गोष्टींवर ठाम आहे. पंचाला शिक्षा झाली पाहिजे, त्या महाराष्ट्रात एक महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे, एक राज्य एक खेळ एक संघटना ही शासनानं सक्ती केली पाहिजे प्रत्येक खेळावर. आणि अशा अनेक मागण्यांसहित मी आज इथं बसलेलो आहे उपोषणाला.
खरं तर या सगळ्या तुम्ही मागण्या करताय, मात्र चौकशी समिती जवळपास 17-18 दिवसानंतर आता नेमली गेलेली आहे, त्यातून काय न्याय मिळेल वाटतंय का?
चौकशी समितीवर माझा विश्वास नाही. चौकशी समितीवर तिरस्त त्यात पंच घेऊन महाराष्ट्र केसरी असतील, हिंदी केसरी असतील, पण माझं म्हणणं स्पष्ट म्हणणं आहे की याला समितीची गरजच नाही. ज्या माणसाला कुस्ती समजत नाही त्याला सुद्धा समजले की कुस्ती झालेली नाही म्हणून, मग याला कमिटीची काय गरज आहे? डोळ्यानं दिसतंय, आपल्या स्वतःच्या डोळ्याला दिसतंय की कुस्ती झालेली नाही, मग त्या समितीची काय गरज आहे? माझं म्हणणं आहे तुम्ही काय तो निर्णय जाहीर करा ना. बरं ठीक आहे, आज पृथ्वीराजमुळं महाराष्ट्र केसरी झाला, त्यात बदल करू होऊ शकत नाही आणि होणार नाही, ही तितकंच महत्त्वाचं आहे. पण आज तुम्ही त्याच्यावरची बंदी मागं हटवा, पुढच्या वर्षी खेळेल तो. दोन्ही महाराष्ट्र केसरी एक करा, पुन्हा दम असेल तो महाराष्ट्र केसरी होईल ना. आज आर्मीच्या पैलवानांवर तिथं बंदी घातलेली होती. आर्मीचा पैलवान म्हणजे काय अतिरेकी आहे का? देशाची सेवा करतोय तो आपला महाराष्ट्राचा पैलवान, मग त्याची काही चुकी आहे का? आज रेल्वेचे पैलवान स्वतःच्या कर्तृत्वावर तिथं भरती होऊन आपला कुटुंबाचं आपलं पोट भरते ती, मग त्यांची काय चुकी आहे? त्यांच्यावर का बंदी घातली? असे अनेक प्रश्न आहेत की खरोखर सरकारनं त्यात लक्ष घातलं पाहिजे. कारण ह्या संघटनेच्या वादामुळं आज आर्मीचे पैलवान खेळले नव्हते परवाच्या महाराष्ट्र केसरीमध्ये. पृथ्वीराज पाटीलसारखा महाराष्ट्र केसरी पैलवान परवाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत उतरला नव्हता, त्याच्यावर बंदी घातलेली होती.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.